श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या पुण्यतिथीचे औचित्य साधून गरीब व गरजू विद्यार्थ्यांना थंडीत ब्लँकेट देऊन मायेची ऊब देण्याचे कर्तव्य गोंदवल्यातील माजी विद्यार्थ्यांनी पार पाडले. या भेटीने पळशीच्या केंद्रीय अनुसूचित जाती जमाती आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांचे चेहरे आनंदाने खुलून गेल्याचं पाहायला मिळालं. या आश्रमशाळेतील निवासी विद्यार्थ्यांना कर्तव्य सोशल फाउंडेशनच्या वतीने वस्तू ठेवण्यासाठी पेट्या तसेच कानटोप्या सुद्धा यावेळी देण्यात आल्या. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त खाऊ वाटप सुद्धा करण्यात आलं. यावेळी फाउंडेशनचे अक्षय भोसले, विश्वजित काटकर, निलेश रणपिसे, श्रीकांत शिरतोडे, इम्रान शेख, अजित खडतरे, सुनील शेळनार, प्रियंका कट्टे, प्रियंका जाधव, मनीषा ठोंबरे, शाहीन तांबोळी, मानसिंग खाडे, निलेश चव्हाण उपस्थित होते. आश्रमशाळेचे मुख्याध्यापक अरुण पिसाळ यांनी आभार मानले. माणदेशी आवाजसाठी संपादिका हफिजा तांबोळी, गोंदवले.
संस्था पदाधिकारी सर्व ते क्लासमेट आहेत, आपला सलाम आहे. आपली शाळांच्या कार्याला आपण ऋणी आहोत आणि हे कार्य कायम या हॅलो, खरंच योग्य गोष्टी आहे. त्यांनी दुसऱ्यांनी कितीही सांगितलं त्याच्यावरती अजिबात विश्वास. आता पुढील कार्यक्रम चालू करत आहे.
लंबोदर तू विनायका तू बल्लाळेश्वर मोरया, विघ्नेश्वर
श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या 110व्या पुण्यतिथीचं औचित्य साधून आज आम्ही गोंदवलेकर कर्तव्य सामाजिक संस्था यांच्या माध्यमातून पळशी येथील अनुसूचित जाती जमाती आश्रमशाळा या ठिकाणी मुलांना <clears throat> त्यांच्या गरजेनुसार, त्यांची गरज काय आहे, त्यांना थंडीत कशाची गरज आहे, त्यासाठी टोप्या, ब्लँकेट आणि त्यांना शालेय साहित्य ठेवण्यासाठी कर्तव्य सामाजिक संस्थेच्या माध्यमातून या गोष्टींचं आम्ही वाटप केलेलं आहे.
गोंदवलेचे ही आमची संस्था ही कर्तव्य सोशल फाउंडेशन, या आमचं कर्तव्य हे नावातच असल्यामुळं आम्ही समाजामध्ये जिथं जिथपर्यंत आम्हाला जाता येईल, जिथपर्यंत आम्हाला मदत करता येईल, ज्यांच्यापर्यंत पोहोचता येईल तिथपर्यंत आम्ही जाण्याचा प्रयत्न करतो. आणि महत्वाचं म्हणजे आज गोंदवलेकर महाराजांचा 110वी पुण्यतिथी होती. त्यांच्या नामस्मरणामध्ये, त्यांच्या सानिध्यामध्ये राहून आम्हाला एवढंच त्यांनी शिकवलं की अन्नदान करा. त्या निमित्ताने आम्ही या मुलांना खाऊ वाटप केलं आणि त्यांच्या गरजेनुसार त्यांना ब्लँकेट्स, त्यांना काही सामान ठेवण्यासाठी पेट्या वगैरे, कानटोपी ही देण्याचं आम्ही काम केलं.
आज ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची पुण्यतिथी आहे. ते जे औचित्य साधून शाळेला भेट देऊन गरजू विद्यार्थ्यांना गरजू वस्तू देऊन आणि त्यांना खाऊ वाटप करून आज या संस्थेने आपले कर्तव्य पूर्ण केलेलं आहे. हे कर्तव्य कायम त्यांच्या हातून असंच कायम घडावं ही आमची देवाला किंवा ईश्वराला एक प्रार्थना आहे.